रिद्धपूर चरित्र या नावाने जे जो ग्रंथ आहे, जो आपल्या पूज्य माहीमभट्टांनी त्यावेळेस संकलित करून परमार्गाला सोपवला, त्यात श्री प्रभू बाबांच्या प्रामुख्याने रिद्धपूरच्या आणि रिद्धपूर परिसरातील लीळा यात आलेल्या आहेत. त्यात पहिलीच लीळा ही अवतार स्वीकाराची आहे. आज अवतार स्वीकाराचा कार-, उत्सव असल्यामुळे, अवतार स्वीकारणारा दिन असल्यामुळे त्या प्रसंगी आज प्रासंगिक म्हणून ही लीळा मी तुमच्या समोर वाचन करतो आहे. प्रत्येकाने चौथ्या अवताराचं स्मरण करायचं आणि ही लीळा श्रवण करायची. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंडवत हो. लीळेची आदी आहे. लीळेचं जे टायटल असतं त्याला आदी म्हणतात. ही याप्रमाणे रिद्धपूर प्रांती अवतार स्वीकार. आणि ज्या पुस्तकातून, ज्या ग्रंथातून ही लीळा मी वाचन करतोय ते पुस्तक, ते ग्रंथ, तो ग्रंथ आहे रिद्धपूर चरित्रे. आणि या ग्रंथाचं संपादन आणि प्रकाशन हे मोठे बाबा जाधववाडी यांनी केलेलं आहे. रिद्धपूर प्रांती अवतार स्वीकार. रिद्धपुरा नांदी गावा माझारी दिडा गाऊ वाचेनी माने खेडे नाव गव्हाण. एकी वासना काटसरे. तेथे कानवा ब्राह्मणाच्या घरी ठाई श्री प्रभू गोसावी अवतार स्वीकरिला. म्हणजे देवाचा अवतार कुठे झाला त्याबद्दलची माहिती इथे या लीळेमध्ये आलेली आहे. कानवा ब्राह्मणाच्या घरी अवतार स्वीकारला हे स्पष्ट केलेलं आहे. तयाचे पवित्र कुळ, देव जिथे अवतार घेतात, ज्यांच्या कुळात अवतार घेतात ते पवित्र कुळ. अनंत नायक हा दवडण्याचा अवतार श्री प्रभू बाबांचा होतो आहे. तयाच्या गर्भी अवतार स्वीकरिला, अर्थात तो गर्भीचा अवतार असतो, परंतु दवडणे स्वीकारून. गोसावियांचे या मातेया पितेयासी बहुते लेकुरवे झाली. आधीचा इतिहास सांगतायत. श्री प्रभू बाबा जन्म म्हणजे अवतार घेण्याआधीची गोष्ट. त्यांच्या माता पितांना बरेचशी मुलं झाली. बहुते लेकुरवे झाली परिती जितेची ना, परंतु ती जिवंतच राहत नव्हती. तेने दुःखे थोर आरंभळली, त्यामुळे माता पितांना खूप दुःख व्हायचं. मग अवघे या शेवटी गोसावी अवतरले आणि शेवटचे म्हणून श्री प्रभू बाबांचा अवतार त्यांच्या उदरी झालेला आहे. मग माते पितेनी गोसावी अंते म्हणितले, बा दगडगुंडा वाढे ऐसा वाढ. मग आता आधीचा पूर्वील अनुभव लक्षात घेता त्यांच्या माता पित्यांनी त्यावेळेस त्यांच्या अवतार घेण्याच्या म्हणजे जन्माच्याच वेळेस त्यांनाच उद्देशून असं म्हटलं, बा दगडगुंडो वाढे ऐसा वाढ. दगड दगड जो वर्षानुवर्षे वाढत जातो, दगडाचं रूपांतर पुढे जाऊन टेकडीत होते वगैरे आपण जे बघतोय, म्हणजे ज्याचं सायन्स सांगता आपल्याला, त्या पद्धतीने दगडाप्रमाणे दगडधोंड्याप्रमाणे वाढ असं माता पिताच देवाला म्हणतायत. म्हणून गुंडोबा ऐसे नाव ठेविले आणि यामुळेच याच भावनेने श्री प्रभू बाबांचं नाव त्यांच्या माता पितांनी गुंडोबा म्हणून ठेवलं, गुंडम म्हणून ठेवलं. मग गोसावियांसी जन्मले या उपरी वरिषा दो मध्ये माता पिता काळ धर्मा गेले. आणि श्री प्रभूंचा अवतार झाल्यानंतर वरिषा दो मध्ये दोन वर्ष दोन अडीच वर्षाच्या काळात त्यांच्या माता पिता त्यांच्या माता पितांचं निधन झालं. मग मावसिया आणि मामेनी गोसावियांते वाढविले. आता आई वडील सरले की मग जो परिवार राहतो जीवाभावाचा, त्यात मावशी आणि मामा हे पुढे येतात आणि त्यांच्या मावशीनी आणि मामानी त्यांचं पुढचं संगोपन करायचं ठरवलं. वरिषा साता आठा मुंजी बंधन केले. सात आठ वर्षाचे आपले देव झाले आणि त्यावेळेस त्यांचं परंपरेप्रमाणे, कारण ते ब्राह्मण काकशाखेत जन्माला आल्यामुळे त्यांचं मुंजीबंधन करण्यात आलं. शिखासूत्र कासोटी दिदली, पळसुला ऐसे चारही दिस झाले. ती जी परंपरा आहे, तो जो उत्सव जसा पद्धतीने होतो त्याचंही वर्णन. चौथा दिसी उपाधी म्हणितले. चौथ्या दिवशी उपाध्य म्हणतात, गुंडो ओ भवती भिक्षाम देही येने शब्दे भिक्षा मागा. तुम्ही ओम भवती भिक्षाम देही असं म्हणून भिक्षा मागायला पाहिजे असं उपाध्याय आपल्या देवांना म्हणतायत, जे सात आठ वर्षाचे आहेत.
गोसावी म्हणजे आपले देव श्री प्रभू बाबा, भिक्षाम देही ऐसे म्हणती. त्यांना म्हटलं होतं की ओम भवती भिक्षाम देही असं म्हणा, परंतु आपले देव काय म्हणतात? भिक्षाम देही म्हणतात. ऐसे म्हणती परी ओंकारू न म्हणतीची. ओंकार ओम भवती जे म्हणायला सांगितलं, ओंकार ज्या, ज्याचा उच्चार करायला सांगितला तो ओंकार मात्र उच्चारिलेला नाही. ऐसे मुंजी व्रत झाले, अशा प्रकारे मुंजीबंधनाचा कार्यक्रम पार पडला. मुंजी बंधन झाले या उपरी गोसावी अंते रिद्धपुरा घेऊन आली. एकी वासना रिद्धपूरला मुंजीबंधन झालं असं सुद्धा आहे. आणि संहितेत, अ, मुंजीबंधन झाल्या उपरी गोसाविया ते रिद्धपुरा घेऊन आली, म्हणजे मामा माम-, मावशींनी काटसरेला म्हणा मुंजीबंधन केलं. तर हा म्हणजे ह्या दोन वासना आहेत. या पद्धतीने रिद्धपूर प्रांती अवतार स्वीकार ही आधी असलेली लीळा इथे संपन्न करतो आहे. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंड.